नमस्कार. Happy Navratri to all of you. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला रंग आहे केशरी. केशरी म्हणलं की काय आठवतं? भगवा किंवा आपला ध्वज. ध्वज म्हणलं की आठवतात ते आपले आणि आपले फक्त शिवाजी महाराज. आणि हा रंग आपल्याला खूप काही सांगून जातो. या रंगात शक्ती आहे, पण शक्तीसोबत त्यागही आहे. हा आपल्या तिरंगातला पहिला रंग केशरी. तर आज केशरी रंगाचं फळ जसं की संत्र किंवा आंबा खायला अजिबात विसरू नका. आंबा म्हणलं की मला माझा वेलनेस व्हिडिओ आठवतोय. वेलनेस वेनसडेमध्ये मी आंब्याचा एक एक्सक्लुझिव्हली वेगळा एपिसोड केलाय, तो डेफिनेटली बघा. आज केशरी रंगाचं शेंदूर लावा, हनुमानाचं टिकली लावा, छानपैकी वस्त्र घाला आणि छान पदार्थ जरूर खा. हा केशरी रंग आत्मसात करा. शक्तिवर्धक आहे, ऊर्जावर्धक आहे, भरपूर एनर्जी देऊन जाणारा आहे. त्यामुळे केशरी रंग आज नक्की घाला. परत एकदा पुन्हा शुभेच्छा. धन्यवाद.